नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव SUYOG NIKAM आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. शासनाने जिवंतसातबारा मोहीम ही राबवण्याबाबतचे हा जो जी आर आहे तो सादर केला आहे. आपण तोच आज जी आर जो आहे तो बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत जिवंतसातबारा मोहीम राबवण्याबाबत प्रस्तावना बघू आपण. महसूल विभाग शंभर दिवस कृ कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीसपासून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये जिवंतसातबारा मोहीम राबविण्यात येत असून सदर मोहिमेची शासन स्तरावर माननीय महसूल मंत्री महोदय यांनी दखल घेऊन सदर मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबत निर्देश दिले आहेत. जिवंतसातबारा मोहीम अंतर्गत राब सातबारावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदीची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. मयत खातेदारां यांच्या वारसांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामांसाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये वारसाची नोंद विहित कालावधीत अधिकारी अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावे लागते. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंतसातबारा मोहीम ही राबवण्यात येणार आहे. शासन निर्णय सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकारी अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाची नोंदीचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिवंतसातबारा मोहीम राबविण्यात यावी. दोन. सदर मोहीम राबवण्यासाठी खालीलप्रमाणे कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात येत आहे. एक, बघू शकता, ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांना त्यांच्या सजा अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये चावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे करण्याचे योजले आहे. सहा चार पंचवीस ते वीस चार पंचवीस वारसाबाबतची आवश्यक कागदपत्रे, मृत्यू दाखला, वारसाबाबत सत्य प्रती आलेख, स्वयंघोषणापत्र, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसांची नावे, वय, पत्ते व दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, रहिवासीबाबतचा पुरावा ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे द्यावा. एकवीस चार दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीस ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांना यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर मज अप एकोणावीसशे सहासष्टच्या विहित कार्य पद्धतीत अवलंबन करून मंडळ अधिकारी यांना वारस फेरफार व निर्णय घेत घेऊन त्यानुसार सातबारा दुरुस्त करावा, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती सातबारावर नोंदलेल्या जातील. वरील कालबद्ध कार्यक्रम राबविण्याकरिता खालीलप्रमाणे निर्देशित देण्याचे येत आहे. संबंधित तहसीलदार यांनी त्यांच्या तालुक्याकरिता समन्वयक अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात येत आहे. त्यांनी आपल्या अधीनस्थ कार्यक्षेत्रात सदर कालबद्ध कार्यक्रमवर नमूद विहित मुदती पूर्ण करण्याबाबत कार्यवाही करावी. तसेच उपरोक्त कार्यक्रमाबद्दल ग्राम महसूल अधिकारी तलाठी व मंडळ अधिकारी यांना अवगत करण्यात येऊन उचित कार्यवाही करण्याबाबत सक्त सूचना देण्यात याव्यात. दोन. संबंधित जिल्हाधिकारी यांची त्यांच्या जिल्ह्याकरिता नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अधीनस्थ तालुक्यांचा वेळोवेळी आढावा घेऊन सदर मोहीम राबविण्यामध्ये काही अडचणी येत असल्यास त्यांचे निराकरण करावे. संबंधित विभागीय आयुक्त यांची त्यांच्या अधीनस्थ जिल्हाधिकारीकरिता विभागीय सनियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. विभागीय आयुक्त यांनी त्यांच्या अधीनस्थ जिल्हा जिल्ह्यांचा नियमित आढावा घेऊन त्याबाबत साप्ताहिक अहवाल खालील नमुन्यामध्ये प्रत्येक सोमवारी निश्चितपणे या ईमेल व पत्त्यावर सादर करावा..